नमस्कार, मी doctor Adinath Rajguru, I V F consultant, Rajguru I V F Center, Akshay Hospital, Dharashiv, Osmanabad. आज आपण चर्चा करूया वय आणि त्याचा फर्टिलिटीशी कोणता संबंध आहे याविषयी. स्त्रियामध्ये गर्भधारणाची क्षमता वयाच्या अठ्ठावीस वर्षापर्यंत खूप चांगली असते, म्हणजे स्त्रीबीजांची संख्या आणि स्त्रीबीजांची गुणवत्ता वयाच्या अठ्ठावीस वर्षापर्यंत खूप चांगली असते आणि वयाच्या तीस वर्षानंतर स्त्रीबीजांची संख्या हळूहळू कमी होते. वयाच्या पस्तीशी नंतर स्त्रीबीजांची संख्या झपाट्याने कमी होते. चाळीस वर्षानंतर स्त्रीबीजांची संख्या कमी झालेली असते आणि गुणवत्ता सुद्धा तेवढी चांगली नसते. त्यामुळे प्रेग्नेन्सी राहण्यासाठी अडथळे निर्माण होतात आणि प्रेग्नेन्सी राहिली तरी सुद्धा अशा पेशंटमध्ये मिसकॅरेजचे चान्सेस जास्त असतात. वय वाढल्यानंतर ओव्हरियन रिझर्व कमी होतो, म्हणजे स्त्रीबीजांची संख्या आणि गुणवत्ता कमी होते, हार्मोनल इम्बॅलन्स होतात आणि काही वेळेला प्रेग्नेन्सी राहण्यासाठी ई आर टी म्हणजे assisted reproductive technology, I U I किंवा I V F या उपचारांचीही गरज पडू शकते. स्त्रियांनी लग्न झाल्यानंतर वाट पाहण्यापेक्षा लगेचच बाळ होण्यासाठी प्रयत्न करायला हवा, जेणेकरून वय वाढल्यानंतर प्रेग्नेन्सी राहण्यासाठी ज्या अडचणी येणार आहेत, अडथळे येणार आहेत, हे धोके आपण टाळू शकतो. निश्चितच वाढत्या वयाचा फर्टिलिटीवर परिणाम होतो, परंतु योग्य उपचार, योग्य सल्ला याच्या सहाय्याने आपण आई होण्याचं स्वप्न साकार करू शकता.